कार द्याय ना घेऊन.
बरं चालतंय, मी काय करतो बघतो जनावरांचं त्याचं उरकून.
अरे हर्षल काय काल वाला चालला होता मागा धरून लय.
कालवा चाललाय?
हा
कसला कालवा चाललाय?
काय घालला?
अरे आय आवाज होतो परवा आरडा वरडा चालली मला हन्ना का हन्ना का पर आमच्या घर
ये इकडे खाली ये तू, ये
आता थांब थांब. घरात काय आवाज
तुला काय करायचंय?
खाली ये. काय नाही, काय लोकांच्या उचापत्या
तुम्हाला काय करायचंय? काही काय आवाज येऊ नाही तर काही होऊ तिकडं.
काय म्हण- तुला काय म्हण काय म्हण काय म्हणत होतस?
आवाज काय चाललाय घरात नेमका?
अरे एवढं थोडं.
तुला काय करायचंय?
टीव्ही लावलाय, टीव्ही लावलाय जोरात जोरात, त्याचा आवाज आहे.
हा
अरे मला वहिनीसारखा आवाज येत होता खाली म्हणून म्हणलं, म्हणून मी आलो इकडे लागा.
वहिनी कुठे तर वहिनी इथं नाहीच, गेली ते माहेराला.
गेली माहेराला. हम्म.
मग
मला तर चांगला आवाज, मला वाचवा वाचवा म्हणून आवाज आला म्हणून.
ए सारखं सारखं तेच तेच काय लावतोस रे?
पिक्चर चालू आहे. यायला
तुला सांगितलं ना ती माहेराला गेली नाही तर पिक्चर लावला होता. आणि दुसरी गोष्ट, तुला काय तेवढीच काम आहे का गावातल्या कोणत्या घरात काय चाललंय काय नाही एवढं डोका डोके करायचं?
अहो काकू आवाज आला म्हणून आलो तुमच्या घरापर्यंत.
हम्म
बाबा कोणाचं दुखलं बिकलं तर आलो तर मग चुकलं का आमचं काय?
हम्म आम्ही समर्थ आहे, आमच्या घरात कोणी दुखलं तर दवाखान्यात न्यायला तुझी काही गरज नाही, कळलं ना?
तुम्हाला काय हो, दुसऱ्याच्या घरात डुकून बघायची सवय नेहमी. जा ना तुमचं घरातलं बघा ना, दुसऱ्यांच्या घरात कशाला येता विचारायला?
काय हर्षल का मी चांगलं तुमच्या मदतीला आलो का?
सांग हा, मग तीच तुला सांगतो ना आम्ही, इतके वेळ झाला तू म्हणतो वहिनीचाच आवाज, आता ती इथं नाही. आमचं चालत घरात पिक्चर लावला त्याचा येत असा आवाज, नवी टीव्ही आणि त्याचा मोठा आवाज आहे.
लका कशाला लबाड बोलतो लका? मी आता निघ बाहेर अंगाने बोलले आणि बोललो तू डायरेक्ट जे नाही ते सांगायला सासरवाडीला गेली आणि कुठं काय गेली. मला सकाळी तुझी बायको इथं दिसलीच का वहिनी?
बरं एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, माझी बायको आहे ना, माझं मी बघून काय करायची ती, तो सांगायची गरज नाही, कळलं का?
हा
चल निघ तू,
अरे मस्त मान्य ठीक आहे, अरे लय अंगलट येईल का असलं?
बास लय बोलला तू, येऊन दे काय यायची ते अंगलट.
हे बघ, तू आहे ना गावाची चापलूसी कर, आमच्या घराची करू नको, कळलं का?
लका काकू चांगलं सांगत होतं मी, काय वाईट आता तुम्हाला सांगितलं का?
तुझं चांगलं नको सांगू आम्हाला.
तो आम्हाला नको सांगू, चल जा तू जा.
जा बाबा जा, तुझं घरचं बघ.
जाऊ द्या, ज्याचं करायचं भलं तेच म्हणतोय की उदळ करून.
हम्म हम्म निघा
हा असून दे
हा ते जाऊ
निघा,
असून दे, निघ.
उधळून, तुम्ही जा.
आम्ही बघू काय करायचं आमचं, आलाय आमचं भलं करायला.
हे येऊन सांगणार आपल्याला.
तेच तर लय शहाणा लागून गेला का हा येडा कुठला.
चालते बघा तुम्ही, मी जनावरांकडून जाऊन आलो.
हम्म. मग काय तर. हा चल गाय घरात.
आईला रे एखाद्याची पोरगी जायची का जीवानीशी का अवघड आहे बुवा असल्यांचं. हॅलो, ते अं, पायलचं मामा आहेत का नितीन?
हॅलो. हा, बोला ना.
अहो ते पायलच्या आजोबाचा फोन लागा नाही म्हणून तुम्हाला केला जरा.
बर, काय काय झालं?
अहो ते पोरीचं राव लय दुखत राव, तुम्ही तिकडे एकदा येऊन जावा घरी, मला अशी इच्छा आहे जरा.
काय दुखत आहे?
अहो तुम्ही एक करा, तिच्या आजोबाला बी घेऊन जावा तुम्ही. आणि विषय म्हणजे मी सांगितलंय म्हणून काय मला मा- माझं नाव घेऊ नका तिथं, फक्त एवढंच की तुम्ही.
नाही नाही, दुखत आहे काय?
अहो नाही तुम्हाला तिथं गेले कळन हो, पण तुम्ही ना
काय झालंय का? गेले कोण गेले कोण सांगणार आहे? तुम्ही तुम्ही काय बघितलंय? तुम्ही शेजारी इथं म्हणून तुम्हाला विचारतोय, सांगा ना काय झालंय?
आ- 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 आता कसं सांगू तुम्हाला, कोणत्या तोंडाने सांगा हेच कळणार राव मिस. अहो त्या पोरीचं लय हा- अहो त्या पोरीचं लय हाल चालल्यात राव, काय सांगू.
अहो सर,
हा अहो त्या पोरीला डायरेक्ट राव तुम्ही सांगतो दाव्याने बांधू बांधू हाणतात म्हणून मी साथ समजाय गेलो राव त्यांना.
आई शप्पथ.
अहो तुम्ही मामा आहेत म्हणून तुम्हाला सांगाय आलोय मी.
लय अवघड आहे राव, लय खरंच. मी गेलो समजून सांगायला, त्यांनी मला धकलं धक्क देऊन हाणून बाहेर काढलं. इतकं हाणल्या मला माझ्या धावून यायचं तिचा नवरा म्हणून डायरेक्ट राव तुमचा जावा इथे. हा काय बोलावं बरं आता?
नाही नाही, आता त्यांचं लय झालं आता त्यांना. आता मी घरी गेलते तेव्हा काय दिसली का?
अहो ती भाकरीच्या उलताने पोळलंय पुरीला, पोळीलंय फार.
ऐका ना, तुम्ही आता घरी गेल्यावर दिसली का ती आमची बाची दिसली का?
अहो घर लावून घेतले त्यांनी, घर पर कड्या बिड्या लावल्या आतून, पर पा हात पाय बांधून टाकले, कसं काय दिसन मला?
मला मी लगेच घेऊन जातो त्यांना.
अहो मला घराकडे जाऊन दिलं नाही काय नाही त्यांनी, म्हणून डायरेक्ट दारातूनच हाकलून दिले बाजूला.
चालन चालन, तुम्ही आता ठेवा, मी गडबड करतो, मग मी तिथं जातो.
अ, माझं नाव घेऊ नका फक्त तिथे, एवढं कृपा करा तुम्ही तेवढं.
अजिबात नाही.
हा चालेल, ठीक आहे, ठेवू का?
काय एक एक पुरीचं नशीब असतो. राम राम
का हो? हा,
राम. बरं झालं बा तुम्ही आले.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
काय आता ते आलात ते ना, ते लेकराला घेऊन जा माझा ऐका, लय मोक्का त्रास देऊ राहिले.
तुम्हाला सांभाळता येत नाही तर कशाला हे करता?
हो मस्त लय जीव तुटतो माझा, आता ती बायको पोरग लय डांबरट आहे तो.
तुमच्या हातात नाही ठेवलं, तुम्ही पोरांना सुकविलंय, तुम्हाला लय झाले तुम्ही ना आता
हा ना हा ना, तसं म्हणा आता काय करतो, लय मारहाण चालू आहे आता.
हाणलं ना.
काय मला लाज वाटते सांगायची माझं बायकून माझी पोरगी माझं पोरग म्हणून.
तुमची पोरगी लग्न झालेलं आहे, तिने इथं थांबायचंच काम नाही. ननद किती दिवस असते?
नाही नाही होत काय सांगायचं.
चार दिवस असते.
बरं झालं आला, घेऊन जाते लेकराला.
चला, तुमच्या तुमच्या हातात नाही राहिलेलं, चला आपलं.
काय आता ऐकून घ्यायची तुम्ही यांना उलट.